Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कोळशाचा ट्रक पलटी, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. पुलाजवळील खड्डा ठरला अपघातास कारण. राळेगाव तालुक्यातील खैरी या गावातून दररोज वरोरा तालुक्यातील एकोणा या कोळसा खदानीमधून दररोज कोळशाची वाहतूक सुरू असते. कोळसा वाहतूक करणारे ट्रक या रोडने सुसाट वेगाने चालतात, त्यांचे वेगावर नियंत्रण नसते. आजही असाच ट्रक क्रमांक एम एच चौतीस बी जी अठ्ठ्याहत्तर चौऱ्याण्णव हा एकोणा खाण्यातून कोळसा घेऊन येत असताना खैरी या गावाजवळील बाळासाहेब खैरकर यांच्या शेताजवळ पुलावरील खड्डा चुकवत असताना हा कोळसा भरलेला ट्रक त्यांच्या शेतात पलटी झाला. यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र शेतकऱ्यांच्या शेतमालाचे नुकसान झाले हे विशेष. तसेच ट्रक ड्रायव्हर हा मद्यधुंद अवस्थेत होता, त्याने मद्यप्राशन केले होते. ज्या पुलाजवळ ट्रक पलटी झाला त्या पुलाच्या जवळ मोठा खड्डा पडलेला असून या खड्ड्यामुळेच इथे नेहमी अपघात होण्याची शक्यता आहे. मात्र या खड्ड्याकडे मारेगाव सार्वजनिक बांधकाम विभागाचे परिपूर्ण दुर्लक्ष आहे. पलटी झालेल्या ट्रकचे ड्रायव्हरचे नाव मात्र बातमी लिहितपर्यंत कळू शकले नाही. या रोडने नेहमी रेतीचे व कोळशाचे भरधाव ट्रक चालतात, त्यामुळे केव्हाही अपघात होऊ शकतात. तरी बांधकाम विभागाने या खड्ड्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर उपाययोजना कराव्या, अशी वाहन चालक व खैरी ग्रामवाशाकडून मागणी होत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.